हाय, हॅलो, नमस्कार. मी जया. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण रोजच्या वापरातील व प्रत्येक गृहिणीला उपयुक्त ठरणाऱ्या अशा काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. त्यामुळे आपली कामे नक्कीच सोपे होतील. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर 1, सर्वात महत्त्वाची आणि प्रत्येक घरात प्रत्येक गृहिणीला उपयुक्त ठरणारी अशी ही टीप आहे. तर काय होतं, बऱ्याचदा कामाच्या गडबडीत दूध तापायला ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम मोठीच राहते. तर अशा वेळी काय करायचं, दूध गॅसवर ठेवल्या ठेवल्या त्यावर चमचा किंवा उलथणं ठेवून द्यायचं. असं केल्यास किती पण कामाची गडबड असू दे, आपले दूध उतू जाणार नाही आणि आपला गॅस देखील खराब होणार नाही.
Amazing!
आपण जेव्हा बाजारातून लिंबू आणतो ते 5 ते 6 दिवसातच खराब होण्यास सुरुवात होती. लिंब जास्त दिवस टिकण्यासाठी एका प्लॅस्टिकच्या बॉक्समध्ये आपल्याला आपली सर्व लिंब ठेवायची व तो डब्बा फ्रीजमध्ये ठेवायचा. असे केल्यास 1 महिना सहज लिंब टिकतील आणि खराब देखील होणार नाहीत.
Amazing!
आपण काय करतो की महिन्याच्या किराण्यात एकदमच 5 ते 6 किलो साखर भरतो आणि नंतर साखरेला मुंग्या लागतात. साखरेला मुंग्या लागू नये म्हणून साखरेच्या डब्यामध्ये 5 ते 6 लवंग टाकून ठेवायची, त्यामुळे साखरेला मुंग्या लागणार नाही.
Amazing!
काय होतं, गावाकडे प्रत्येकाच्या घरी कढीपत्ता असतो किंवा सहज मिळून जातो, पण सिटीमध्ये एकतर मिळत नाही किंवा विकत आणावा लागतो. आता विकत आणून पण कढीपत्ता जास्त दिवस टिकत नाही. तर कढीपत्ता जास्त दिवस टिकावा म्हणून कढीपत्ता स्वच्छ धुवून त्याचं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. पाणी निथळल्यानंतर एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये कढीपत्ता ठेवायचा व तो डबा फ्रीजमध्ये ठेवायचा. हा कढीपत्ता 1 महिना खराब होत नाही. 1 महिना आपल्याला सहज कढीपत्ता टिकतो.
Amazing!
बऱ्याचदा काजू बदाम आणल्यानंतर थोड्या दिवसातच त्यांना कीड लागते किंवा बुरशी आल्यासारखं होतं. तर असं होऊ नये म्हणून काचेच्या बरणीमध्ये काजू बदाम ठेवायची व या बरण्या फ्रीजमध्ये ठेवायच्या. यामुळे काजू बदाम कधीच खराब होणार नाहीत.
Amazing!
किराण्यामध्ये आपण एकदमच डाळी आणतो किंवा घरगुती देखील जास्त प्रमाणात डाळी असतात आणि काही दिवसातच त्यांना कीड लागायला सुरुवात होते. तर असं होऊ नये म्हणून त्या डाळीमध्ये मीठ टाकून ठेवायचं. जास्त प्रमाणात डाळी असेल तर त्यामध्ये मोठं जाडं मीठ टाकून ठेवायचं. आपल्या डाळींना कधीच कीड लागणार नाही.
Amazing!
तर ही टीप रव्याबद्दल आहे. जेव्हा आपण किराणा दुकानातून रवा विकत आणतो आणि रवा असा आहे ना की थोड्या दिवसातच त्याला अळी होण्यास सुरुवात होते, तर असं होऊ नये म्हणून रवा बरणीमध्ये भरून ठेवायचा आणि ती बरणी किंवा तुमच्याकडे जसे पॅकिंग असेल तसे फ्रीजमध्ये ठेवायचं. असं केल्यास रव्याला अळी लागणार नाही.
Amazing!
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.